नमस्कार, तर आज आपण करणार आहे मशरूम मसाला. तर मी इथं पाचशे ग्रॅम मशरू मशरूम स्वच्छ पाण्याने धुवून आणि बारीक कट करून घेतलेले आहेत. तर सर्वप्रथम आपल्याला कांदा लागणार आहे, फ्राईड करून घ्यायचा आहे तो कांदा आणि नंतर मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. आता मी त्याला लागणारे साहित्य सांगते. आपण थोडासा मिंटचा फ्लेवर येण्यासाठी मिंट, पुदिन्याची पानं, तळलेला कांदा वाटून घेतला आहे. प्रथम आलं लसणाची पेस्ट त्याच्यात टाकायची आहे. त्याच्यानंतर तळलेला कांदा जो की आपण मिक्सरला बारीक वाटून घेतला आहे. त्याच्यानंतर कश्मी गरम मसाला, कश्मीरी लाल तिखट, थोडीशी हळद आणि तुमचं जे घरातले काही मसाले असतील ते त्याच्यात सगळे टाकून द्यायचे आहेत. वरतून भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि त्याच्यानंतर अर्धी वाटी दही. दही आंबट नको आहे, नाहीतर भाजी आंबट लागते खूप. आणि हे सगळं चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून ते दहा मिनटासाठी आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं, जेणेकरून सगळे मसाले त्याला लागले जातील. मीठ राहिलं होतं, त्याच्यानंतर मीठ टाकले मी, चवी चवीपुरतं मीठ. आणि दहा मिनटं तसेच ठेवायचे मसाले मुरण्यासाठी. आता आपले दहा मिनटं झालेले आहेत. त्याच्यानंतर आपण खडे मसाले घेतलेत. गॅसवर कढई ठेवून तेल तापून दिले, खडे मसाले फोडणी दिलेली आहेत, ते स्किप झाले माझ्याकडून, पण मी खडे मसाल्याची फोडणी देऊन त्याच्यानंतर आपण जे मसाले लावले होतं मॅरिनेट केलेलं मशरूम ते त्याच्यात परतून घेतले तेलात आणि ते दोन तीन मिनटं मोठ्या फ्लेमवर परतून घ्यायचे आणि नंतर झाकण ठेवून बारीक फ्लेम करायची, मंद आचेवर शिजून द्यायचे. त्याला एक पाण्याचा थेंबही न घालता मस्त असं त्याला सो पाणी सुटलेलं आहे आणि हे आपलं चमचमीत मशरूम मसाला तयार झाला आहे. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्कीच.